Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
विश्वासाची परंपरा आणि शुद्धतेची हमी. ग्राहकांनो, आम्ही देतो नवनवीन व्हरायटीमध्ये उत्कृष्ट तयार दागिने आणि आम्ही देतो आपल्या आवडीनुसार आकर्षक आणि उत्कृष्ट दागिने तयार करूनही. साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
विट्यातील बालाजी फर्निचर मॉल आपल्या धमाका ऑफरमुळे जोरदार चर्चेत आलाय. लग्नसराईसह सर्व सणांपर्यंत बालाजी फर्निचर मॉलला ग्राहकांची मोठी पसंती मिळाली आहे. अल्प दरात उत्कृष्ट क्वालिटी आणि विविध व्हरायटी देणाऱ्या बालाजी मॉलने जिल्ह्यात नावलौकिक मिळवलाय. ग्राहकांच्या मोठ्या प्रतिसादानंतर बालाजी फर्निचर मॉलने पुन्हा मोठ्या ऑफर्सची घोषणा केली आहे. ब्रँडेड आणि दर्जेदार फर्निचरवर तब्बल 30 टक्क्यांपर्यंतची मोठी सूट देण्याचा निर्णय बालाजी मॉलकडून घेण्यात आलाय. त्यामुळे भैरवनाथ मंगल कार्यालयात सुरू असणाऱ्या बालाजी मान्सून ऑफरचा नागरिकांनी लाभ घ्यावा, असे आवाहन बालाजी फर्निचर मॉलच्या वतीने ग्राहकांना करण्यात आलंय.
सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या आणि विट्यातील मायणी रस्त्यावर भैरवनाथ मंगल कार्यालयात भव्य दिव्य स्वरूपात उभा असणारा बालाजी फर्निचर मॉल गेल्या 2 ते 3 महिन्यांच्या काळात, अर्थात गुढीपाडव्याच्या धमाका ऑफरमुळे जोरदार चर्चेत आला आहे. कोणत्याही प्रकारच्या रेडीमेड फर्निचरसह आपल्या आवडीनुसार अल्पदरात घरातील फर्निचर अगदी कमी कालावधीमध्ये आणि दर्जेदार पद्धतीने बनवून देण्यासाठी बालाजी फर्निचर मॉलने विट्यासह अखंड सांगली आणि सातारा जिल्ह्यात आपली छाप सोडली आहे. गुढीपाडव्यासारख्या सणापासून लग्नसराईपर्यंतच्या कार्यक्रमापर्यंत ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारचे फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू, आकर्षक भांडी आणि गिफ्ट आर्टिकल्सवर आता थेट 30 टक्क्यांचा मोठा डिस्काउंट देणाऱ्या बालाजी फर्निचर मॉलला ग्राहकांनी जबरदस्त प्रतिसाद दिलाय. तत्पर सेवा देऊन अल्पदरात उत्कृष्ट क्वालिटी आणि विविध प्रकारच्या व्हरायटी देणाऱ्या बालाजी मॉलने सांगली आणि सातारा जिल्ह्यात मोठा नावलौकिक मिळवला आहे. त्यामुळे ग्राहकांच्या मोठ्या प्रतिसादानंतर बालाजी फर्निचर मॉलने पुन्हा एकदा मोठ्या ऑफर्सची घोषणा केली आहे. ब्रँडेड आणि दर्जेदार फर्निचरवर तब्बल 30% रुपयांची मोठी सूट देण्याचा निर्णय मॉलकडून घेण्यात आला आहे. त्यामुळे मायणी रस्त्यावरील भैरवनाथ मंगल कार्यालयात मर्यादित कालावधीसाठी सुरू करण्यात आलेल्या बालाजी मान्सून ऑफरचा नागरिकांनी लाभ घ्यावा, असे आवाहन बालाजी फर्निचर मॉलच्या वतीने ग्राहकांना करण्यात आलंय.
नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये ऑर्थोपेडिक पॉलिट्रॉमा, Pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता: ST स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.